तुझीच मी अशी ही भाग 15. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश बेडवर शांतपणे बसलेला असतो. प्रिया चेंज करून येते आणि बेडवर एका साईडला झोपते. अंश प्रियाकडे बघतो तसं प्रिया एका कुशीवर वळून दुसरीकडे तोंड करून डोळे मिटून घेते. अंशही प्रियाच्या दुसऱ्या साईडला येऊन झोपतो. एक नजर प्रियाकडे बघत जुन्या आठवणीत हरवून जातो. आता पुढे. आज तिचा कॉलेजचा पहिला दिवस होता. कॅम्पसमध्ये काही मुलांचा ग्रुप एका न्यू स्टुडंटची रॅगिंग करत होता. तिची बॅग घेऊन एकमेकांना पास करत होते आणि ती बिचारी रडत होती. अंश पुढे जाऊन तिची मदत करणारच की एक मुलगी मागून पुढे येऊन त्या मुलांच्या हातातून बॅग खेचून घेते. अंश तिला बघून गालातच हसतो. तिने व्हाईट शर्ट, ब्लॅक जीन्स घातलेली असते. हाताच्या बाह्या फोल्ड केलेल्या, मोकळे केस, डोळ्यांवर गॉगल, थोडा रावडी लूक होता तिचा. ती त्या मुलीला घेऊन जाणारच की एक मुलगा तिला हात लावायचा प्रयत्न करतो. तशी ती एक खाडकन त्याच्या कानाखाली मारते. तसा दुसरा मुलगा प्रियाच्या अंगावर येतो. प्रिया त्यालाही एक पंच मारून खाली पाडते. प्रिया पहिल्या मुलाकडे वळते. बोल, परत करशील रॅगिंग? प्रिया त्याला अजून एक ठेवून देत बोलते. तिचा हात इतका जबर बसतो की त्या मुलाच्या ओठातून रक्त येतं. नाही नाही, आम्ही परत रॅगिंग करणार नाही, सॉरी, तो मुलगा बोलतो. त्याची हालत बघून बाकीची मुलं सॉरी बोलून पळून जातात. ती मुलगीसुद्धा तिला thank you बोलून निघून जाते. तसे मागून कोणीतरी तिला आवाज देतं. तो दुसरा तिसरा कोणी नसून अंश असतो. ती धावतच अंशकडे जाते नि त्याला मिठी मारते. तसं अंश तिला उचलून गोल गोल फिरवतो. भूतकाळ आठवून अंश गालातल्या गालात हसत असतो. झोपलेल्या प्रियाचा हात त्याच्या अंगावर पडला तसा तो वर्तमानात आला. तो एका कुशीवर वळून प्रियाकडे बघत मनातच बोलू लागला. प्रिया, तुला माहीत आहे, I love you, I love you so much Piya. खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. अगदी प्रेम काय असते हे कळल्यापासून मी फक्त तुझ्यावर प्रेम केलंय पिया. तुझ्याशिवाय मी कधी दुसऱ्या कोणाचा विचारही नाही केला.
पण मी तुला रॉकीची गुन्हेगार समजून एक गैरसमज करून तुझ्यापासून दूर निघून गेलो. खरं काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्नही नाही केला मी. जे समोर दिसले त्यावर विश्वास ठेवून तुला रॉकीची गुन्हेगार समजून निघून गेलो. खूप प्रयत्न केला तुला विसरायचा, पण नाही विसरू शकलो. कधी वाटलंही नव्हतं परत मी तुला भेटेल. पण तुझ्या लग्नाचं कार्ड मला भेटलं होतं. फक्त एकदा तुला शेवटचं बघण्यासाठी मी इंडियात आलो होतो. पण नव्हतो बघू शकत तुला दुसऱ्या कोणाची होताना, म्हणून दुरूनच तुला बघून निघून जाणार होतो. पण ऐनवेळी आरव आणि त्याची फॅमिली आली नाही. पण बघ ना, नियतीने आपल्याला पुन्हा भेटवलं. आपलं लग्न झालं. तू कायमची माझी बायको म्हणून माझ्या आयुष्यात आलीस. मी तुला खूप त्रास दिला, पण आता मी तुला माझ्यापासून दूर नाही करणार. आता तुझ्या आयुष्यात फक्त आनंद असेल. पण तू मला सोडून जाऊ नको. मी तुला जाऊही देणार नाही माझ्यापासून लांब. नाही राहू शकत मी तुझ्यापासून लांब आता. I really love you Priya. I love you so much. Ansh प्रियाच्या माथ्यावर किस करतो आणि तिला बघतच रात्री कधीतरी झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाला पक्ष्यांच्या किलबिलाटाने जाग येते. प्रिया आळोखे पिळोखे देत उठून बसते. तिची नजर शेजारी जाते तर अंश अगदी शांत झोपलेला असतो. प्रिया त्याला बघून गालात हसते, पण जसे काल रात्री झालेले आठवते तसे ती सर्व विचार झटकून उठून फ्रेश व्हायला जाते. स्वतःचं आवरून प्रिया खाली येऊन देवांची पूजा करते आणि नंतर किचनमध्ये नाश्त्याची तयारी करायला जाते. प्रिया नाश्ता बनवत असते तेवढ्यात अंश त्याचं आवरून खाली येतो. त्याला प्रिया हॉलमध्ये कुठेच दिसत नाही म्हणून अंश किचनमध्ये डोकावतो तर प्रिया नाश्ता बनवत असते. Good morning. अंश किचनमध्ये येत बोलतो. Good morning. Priya अंशसाठी कॉफी करत बोलते. प्रिया, आजपासून तुला स्वयंपाक करायची गरज नाही. मी स्टाफला परत बोलावतो. अंश प्रियाकडे बघत बोलतो. नाही, नको. स्टाफची काही गरज नाही, मला बनवता येतं सगळं. प्रिया अंशला एक लुक देत बोलते. अगं पियू, तू जेवण खूप छान बनवतेस, नो डाऊट. पण घरकाम, ऑफिसवरून येऊन पुन्हा जेवण बनवणं यात तुझी धावपळ होईल म्हणून म्हणतो स्टाफ ठेव. अंश प्रियाला समजावत बोलतो. अंश, खोटी काळजी दाखवायची गरज नाहीये. लग्नानंतर फक्त मला त्रास देण्यासाठी तू स्टाफला काढून टाकलंस आणि मला घरातले सगळे काम करायला लावलेस. आता सवय झालीये मला, मी करत जाईल. तसेही आपण दोघेच तर असतो. स्टाफची काही गरज नाही. प्रिया कॉफी मगमध्ये ओतून अंशला देत बोलते. किचनमधून बाहेर येत बेडरूमकडे निघून जाते.
प्रिया, मी तुझी माफी मागितली ना, किती वेळेस तेच तेच सुनावणार आहेस? अंश कॉफी मग तिथेच ठेवून प्रियाच्या मागे मागे येत बोलतो. सॉरी बोललं की झालं सगळं? इतक्या दिवस मला जो त्रास दिलास, नको नको ते आरोप केलेस, तू ज्या जखमा दिल्यास ना त्या तुझ्या सॉरीने भरून निघणार आहेत का? प्रिया पाणावलेले डोळे पुसत बेडरूममध्ये येत बोलते. प्रिया, I am sorry गं, पण प्लीज मला माफ कर ना. अंश केविलवाण्या नजरेने प्रियाकडे बघत बोलतो. ते शक्य नाहीये अंश, मी तुला नाही माफ करू शकत. मी स्वतःला निर्दोष साबित करून तुला डिवोर्स देऊन निघून जाईल तुझ्या आयुष्यातून. प्रिया हुंदका आवरत बोलते. प्रिया, काय डिवोर्स डिवोर्स करत आहेस? मी काहीही झालं तरी तुला डिवोर्स देणार नाहीये. अंश रागातच ओरडून बोलतो. त्याच्या आवाजाने प्रिया दचकून मागे सरकते. हे बघ प्रिया, शांतपणे बोलतोय ते नीट ऐक. अंश कडक आवाजात बोलतो. प्रिया फक्त भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत असते. प्रिया, I know मी तुला खूप त्रास दिला, पण एक चान्स तर तू मला देऊ शकते ना? जरी तू मला डिवोर्स दिलास तरी हे तुझ्या मम्मा पप्पांना सहन होणार नाही. तू त्यांची एकुलती एक मुलगी आहेस, त्यांचा तरी विचार कर. तसे प्रियाच्या डोळ्यातील अश्रू गालावर ओघळतात. तिला आत्ताच तिच्या मम्मा पप्पांची खूप आठवण येत असते. ती बोलली तर होती अंशला ती त्याला डिवोर्स देईल, पण तिने तिच्या मम्मा पप्पांचा विचारच केला नाही. प्रियाला रडताना बघून अंश तिला मिठीत घेतो. खूप वर्षांपासून ती अंशच्या मिठीसाठी तरसली होती. ती तशीच अंशच्या मिठीत हुंदके देऊन रडत असते. अंश काही न बोलता तिला मिठीत घेऊन कुरवाळत असतो. पियू, प्लीज शांत हो ना. अंश प्रियाला मिठीतून दूर करत तिचे डोळे पुसत बोलतो. प्रिया फक्त एकटक त्याच्याकडे बघत असते. डोळे वाहणे चालूच होते. पियू, झालं गेलं विसरून आपण नवी सुरुवात करू. तू फक्त फक्त एकदा मला माफ कर. मी परत तुला दुखावणार नाही. I promise. अंश प्रियाच्या गालावर हात ठेवत बोलतो. अंश, मला माहीत नाही मी तुला माफ करू शकेल का नाही, पण मला थोडा वेळ हवा. ती बोलते. पियू, तुला हवा तेवढा वेळ घे, पण प्लीज परत डिवोर्स देणार बोलून माझ्यापासून दूर जाण्याच्या गोष्टी करू नकोस. अंश आवाजात जरब ठेवत बोलतो. का? प्रिया त्याला प्रश्नार्थक नजरेने बघत बोलते. Because I love you, I can't live without you. Ansh ओरडून बोलतो.
प्रिया त्याच्याकडे डोळे विस्फारून बघत असते. ज्याच्यावर तिने प्रेम केलं तोही तिच्यावर प्रेम करतो हे ऐकून तिला हसावं का रडावं काहीच कळत नसतं. ती डोळ्यात पाणी आणि ओठांवर हसू घेऊन त्याच्याकडे बघत होती. नाही नाही, तुझं माझ्यावर प्रेम नाही. असतं तर तू मला एवढा त्रास दिलाच नसतास. प्रिया भानावर येत बोलते. Priya, I really love you. Ansh प्रियाचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या डोळ्यात आरपार बघत बोलतो. नाही नाही, तुझं माझ्यावर प्रेम नाही. मी तुझ्यापासून दूर जाऊ नये म्हणून बोलत आहेस ना? प्रिया त्याच्या नजरेत बघत बोलते. Priya, trust me, I really love you. अगदी प्रेम काय असतं हे कळायला लागल्यापासून मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो. अंश बोलतो. नाही नाही, तुझं माझ्यावर प्रेम नाही. प्रिया अंशला बोलते. त्यानंतर ती मनात बोलते, खूप त्रास दिलास तू मला, आता मीही तुला त्रास देणार. प्रिया ऐकत नाही बघून अंश तिच्या ओठांवर ओठ ठेवून हळुवार तिला किस करत असतो. प्रिया डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. तीही त्याच्या स्पर्शात हरवून त्याला अनुभवत असते. पण लगेच भानावर येत ती अंशला जोर लावून ढकलून देते आणि उलट्या हाताने स्वतःचे ओठ पुसून रागातच अंशकडे बघत असते. अंशला ती रागात पण खूप क्यूट वाटत असते. तो तिच्याकडे बघून हसत असतो. हे बघ अंश, दूर राहायचं माझ्यापासून. प्रिया त्याच्यासमोर बोट नाचवत चिडून बोलते. तुझ्यापासून दूर राहणं आता शक्य नाहीये. मी तुला मनवूनच राहणार आणि तुला माझ्या प्रेमातच पाडणार. अंश तिचं बोट हातात पकडत बोलतो. वाट बघ. प्रिया त्याचा हात झटकत बोलते. मी तर तुझ्या प्रेमात आधीपासून आहे अंश, पण तू मला खूप त्रास दिलास. आता मीही तुला त्रास देणार. बघू मला मनवण्यासाठी तू काय काय करतोस. प्रिया मनातच हसत बोलते आणि बेडरूममधून निघून खाली किचनमध्ये येते. अंशही तिच्या मागेच येतो. प्रिया किचनच्या ओट्यावरील कॉफी बघून अंशला बोलते, तू अजून कॉफी नाही घेतली? ते मला तुला बोलायचं होतं ना, म्हणून कॉफी तशीच ठेवून तुझ्या मागे आलो. अंश कसनुसं हसत बोलतो. ओके, मी परत कॉफी बनवून देते. प्रिया कॉफी गॅसवर ठेवत बोलते.
अंश फक्त हो म्हणून प्रियाकडे बघत असतो. प्रिया कॉफी मगात ओतून अंशला देते आणि सर्व नाश्ता डायनिंग टेबलवर नेऊन लावत असते. प्रिया, तू घे ना कॉफी. अंश प्रियाला कॉफी मग देत बोलतो. नको, मी घेतली. प्रिया बोलून किचनमध्ये जाते. अंश बारीक चेहरा करून प्रियाकडे बघत असतो. एवढ्यात डोअर बेल वाजते. प्रिया जाणार तर अंश बोलतो, तू थांब, मी बघतो कोण आहे ते. असं बोलून तो डोअर उघडतो. ए हाय देव. अंश देवला बघून हसत बोलतो. हाय अंश, मी पण आहे इथे. मीरा मागून येत बोलते. आली बाबा पनवती. देव हळूच पुटपुटतो. काय म्हणाला तू? मीरा डोळे बारीक करून देवकडे बघत बोलते. अगं काही नाही. देव घाबरून बोलतो. अरे आत तर या की इथेच भांडत बसणार आहात? अंश दोघांचं बोलणं ऐकून हसत बोलतो. आम्ही नाही भांडत, हे तर आमचं प्रेम आहे, हो ना मीरू डार्लिंग? देव मीराच्या खांद्यावर हात टाकत बोलतो. हो हो, दिसतंय किती प्रेम आहे ते. सरक बाजूला. मीरा देवला बाजूला करत बोलते आणि आत प्रियाकडे निघून जाते. तिच्या मागोमाग अंश आणि देवही येतात. ए हाय प्रिया. मीरा आणि देव एक साथ बोलतात. हाय, या ना, तुम्ही नाश्ता करायला बसा. प्रिया हसून बोलते. चौघेही नाश्ता करायला बसतात. काय आहे नाश्त्याला? देव चेअर ओढून बसत बोलतो. पराठे. प्रिया पराठे सर्व्ह करत बोलते. अरे वाव, माझे फेवरेट. Thank you वहिनी. देव बोलतो. आत्ताच नाश्ता करून आला ना तू, तरी परत बसलाय? मीरा डोळे मोठे करून बोलते. अगं मीरू डार्लिंग, आता मी नाश्त्याला नाही बसलो ना तर एवढ्या स्वादिष्ट पराठ्यांचा अपमान होईल ग, म्हणून थोडं खातो. देव पराठा खात बोलतो. हो हो, खा, बकासूर कुठला. मीरा नाक मुरडत बोलते. अंश आणि प्रिया दोघांचं बोलणं ऐकून हसत असतात. आज आपण फिरायला जायचं का? मीरा प्रिया आणि अंशकडे बघत बोलते. हो ना यार, खूप दिवस झाले कुठे गेलो नाही, आज जाऊया. देव लगेच बोलतो.
मला तर चालेल, प्रियाला विचार. अंश एक नजर प्रियाकडे बघत बोलतो. मनात तर लाडू फुटत होते, कारण की आयता चान्स भेटला होता प्रियासोबत टाइम स्पेंड करायला. सॉरी, पण मला नाही जमणार. आज ऑफिसला जायचंय मला. प्रिया नकार देत बोलते तसे अंशचा चेहरा लगेच पडतो. अगं त्यात काय, आज लीव्ह घे ना, आपण चौघे जाऊया. मीरा लगेच बोलते. अगं कालही गेले नाही, आज जावे लागेल मला. प्रिया अंशला एक लुक देत बोलते. चल ना, please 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 please. Meera आणि देव रिक्वेस्ट करत बोलतात. ठीक आहे येईल, पण मी आज ऑफिसला जाणार आहे. आधीच सुट्ट्या झाल्या खूप. प्रिया एक नजर अंशकडे बघत बोलते. संध्याकाळी आपण जाऊया डिनरला, चालेल ना तुम्हाला? प्रिया बोलते. चालेल काय धावेल. मीरा खुश होत बोलते. आता फक्त डिनरला जाऊ, नंतर कधीतरी फिरायला जाऊया. आत्ताच सांगून ठेवतो, नंतर मला काही कारणं नकोय. देव प्रिया आणि अंशकडे बघत बोलतो. ओके, जाऊया. प्रिया काही बोलायच्या आधी अंश पटकन बोलतो. नाश्ता करून थोडा वेळ गप्पा मारून मीरा आणि देव निघून जातात. प्रिया किचन आवरून बेडरूममध्ये आली. ऑफिसला जाण्यासाठी रेडी होत होती. प्रिया पाठोपाठ अंशही येतो. प्रिया सरळ त्याला इग्नोर करते. अंश तिथेच घुटमळत असतो. शेवटी अंश बोलतो, प्रिया मी येतो तुला सोडायला. अंश कारची चावी घेत बोलतो, नको, माझी मी जाईल. एवढं बोलून प्रिया निघून जात असते. तसे अंश प्रियाला स्वतःकडे खेचून घेतो. अंश काय करतोस, सोड मला. प्रिया त्याला दूर ढकलत रागात बोलते. ओ बायको, एवढ्याशा नाकावर किती तो राग, आणि रागात तू खूपच क्यूट दिसतेस. अंश परत तिला जवळ खेचत तिचं रागाने लाल झालेलं नाक ओढत बोलतो. अंश तू? मी तुला अजूनही माफ केलेले नाहीये, त्यामुळे तू माझ्यापासून दूर राहा. प्रिया रागात बोलते. तुझ्यापासून दूर राहणं आता शक्य नाहीये बायको. अंश प्रियाला अजून जवळ खेचत बोलतो. तसे प्रिया त्याच्याकडे रागात बघत त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपडत असते.
तुम्हारा तो गुस्सा भी इतना प्यारा लगता है कि दिल करता है दिन भर तुम्हें ही तंग करते रहे. अंश गुगलवर वाचलेल्या दोन ओळी प्रियाच्या गालावर किस करत बोलतो. तसे प्रिया रागातच त्याच्या पायावर जोरात पाय मारते. तसे अंश प्रियाला सोडून पाय हातात घेऊन नाचू लागतो. What the hell? अंश कळवळून बेडवर बसत प्रियाला रागातच बोलतो. ही माझ्या जवळ येऊन किस करण्याची शिक्षा. दूर राहायचं माझ्यापासून. परत असं केलंस ना बघ मग. प्रिया त्याला धमकी देऊन ऑफिसला निघून जाते. डिअर बायको, तू कितीही माझ्यापासून दूर पळ, तू कुठे जरी गेलीस तरी शेवटी माझ्याकडेच यायचं आहे. अंश कुत्सितपणे हसत स्वतःशीच बोलतो आणि एक कॉल करतो. प्रिया रागातच बडबडत घरातून बाहेर येते आणि रिक्षाला हात करून त्यात बसून ऑफिससाठी निघून जाते. एवढ्या वेळ प्रियाच्या हालचालींवर लक्ष ठेवणारा माणूस मोबाईल घेऊन कॉल करतो. हॅलो मॅडम, तो व्यक्ती बोलतो. हां बोल, काय खबर? कॉलवरील मॅडम बोलते. मॅडम, ती आत्ताच घरातून बाहेर गेली, तो व्यक्ती बोलतो. तिच्या मागे तो होता का? मॅडमने विचारले. नाही मॅडम, ती एकटीच होती, तो व्यक्ती बोलतो. तिच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेव, मला क्षणाक्षणांची खबर हवीये, मॅडम बोलते. येस मॅडम, तो बोलून कॉल कट करून तिथून निघून जातो. इकडे कॉलवरील ती मॅडम समोर लावलेल्या अंशच्या फोटोकडे एकटक बघत त्यावरून हात फिरवत असते. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.